कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबई आणि परिसरामध्ये अनेक दिवसांपासून स्कूटी आणि रिक्षा चोरणाऱ्या सराईत 2 गुन्हेगारांना नवी मुंबई पोलिसांच्या पथकाने अटक करून त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. त्यांच्याकडून चोरीला गेलेल्या रिक्षा आणि स्कूटी असा एकूण 20,45,000 मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तर धक्कादायक बाब म्हणजे या दोन्ही गुन्हेगारांवरती वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये तब्बल 17 गुन्ह्यांची नोंद असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे नवी मुंबई पोलिसांना या 2 गुन्हेगारांना अटक करून हे मिळालेले मोठे यश म्हणावे लागेल.
सीबीडी पोलीस स्टेशनचा CR number 16/15, 16/25 चोरीच्या गुन्ह्यामध्ये ऑटो रिक्षा चोरीची घटना घडलेली होती. या संदर्भात सीबीडी पोलीस स्टेशनचे सिनियर PI Revade साहेब आणि त्याचबरोबर DB चे टीमचे प्रमुख डंबाळे आणि त्यांच्या टीमने आरोपी अरेस्ट केलेले आहेत दोन आणि त्यांनी जवळपास शहरातील विविध ठिकाणचे वेगवेगळ्या प्रकारचा टेक्निकल अनालिसिस करून जवळपास 17 गुन्हे चोरीचे उघडकीस आणलेले आहे. या 17 गुन्ह्यांमध्ये जवळपास 13 गुन्हे हे मुंबई पोलीस आयुक्तालयातील आहे आणि उर्वरित गुन्हे हे मुंबई पोलीस आयुक्तालयातील आहे. या दोन्ही आरोपींच्या पैकी एका आरोपीच्या विरुद्ध 324चा अनडिटेक्टेड गुन्हा सुद्धा आहे खारघर पोलीस स्टेशनचा, सो तो सुद्धा आम्ही डिटेक्ट केलेला आहे.
साधारणपणे हे गाड्या
हे चोरी करून वेगवेगळ्या ठिकाणी विकण्याचा प्रयत्न करायचे, काही ठिकाणी जे दुसरे आहेत जमा करून ठेवतात, नंतर विकतात ते.
गाड्या गॅरेजेसमध्ये ते पार्ट्स
PC चालू आहे त्यांची, 6 दिवसानंतर ते तपासामध्ये माहीत पडेल.